Please remember to like this video, share and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितामधला एक असाच जबरदस्त टॉपिक शिकणार आहोत जो तुम्हाला परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवून देऊ शकतो. हो, खरंय. आणि त्या प्रकरणाचं नाव आहे संभाव्यता. हे प्रकरण जितकं महत्त्वाचं आहे तितकंच सोपं आणि इंटरेस्टिंग सुद्धा आहे. चला, आज हे प्रकरण एकदम पक्कं करून टाकूया. कधी विचार केलाय का की प्रत्येक क्रिकेट मॅचच्या आधी अंपायर टॉस का उडवतो? किंवा पत्त्यांचा खेळ खेळताना आपल्याला हवा तोच पत्ता, म्हणजे समजा एक्का मिळण्याची शक्यता किती असते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला गणिताच्या एकाच शाखेत मिळतात आणि ती म्हणजे संभाव्यता. तर मग आजच्या या सेशनमध्ये आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण संभाव्यता म्हणजे काय हे समजून घेऊ, मग त्याच्या काही बेसिक संकल्पना पाहू. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं त्याचं सूत्र बघू आणि त्यावरची काही उदाहरणेही सोडवू. आणि हो, परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत यावरही नजर टाकू. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. चला तर मग सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. ही संभाव्यता म्हणजे नेमकं काय? संभाव्यता म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर चान्स मोजण्याचं गणित. कोणतीही गोष्ट घडण्याची शक्यता किती आहे हे जेव्हा आपण आकड्यांमध्ये सांगतो तेव्हा त्याला संभाव्यता म्हणतात. आपण सहज बोलतो ना की आज पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा मॅच जिंकण्याचा चान्स फिफ्टी फिफ्टी आहे. बस, हेच आकडेवारीचं गणित म्हणजे संभाव्य. आता या प्रकरणात पुढे जाण्याआधी काही महत्त्वाचे शब्द आणि त्यांच्या संकल्पना समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे शब्द समजले की अख्खं प्रकरण एकदम सोपं होऊन जाईल. यातला पहिला शब्द आहे यादृच्छिक प्रयोग. अरे घाबरू नका, नाव जरा अवघड वाटतंय, पण अर्थ खूप सोपा आहे. याचा अर्थ असा प्रयोग ज्याचे संभाव्य निकाल काय असतील हे आपल्याला आधीच माहीत असतं, पण नक्की कोणता निकाल येईल हे आपण ठामपणे सांगू शकत नाही. उदाहरणार्थ, आपण जेव्हा नाणं उडवतो तेव्हा छापा किंवा काटाच येणार हे आपल्याला पक्कं माहिती आहे, पण नक्की छापाच येईल का काटाच येईल हे सांगता येत नाही. यालाच म्हणतात यादृच्छिक प्रयोग. आपली पुढची संकल्पना आहे नमुना अवकाश, ज्याला इंग्रजीमध्ये सॅम्पल स्पेस म्हणतात. आता हा नमुना अवकाश म्हणजे काय? तर कोणत्याही प्रयोगाचे जेवढे म्हणून शक्य निकाल आहेत त्या सगळ्यांची यादी. बस, यादीच्या संचाला नमुना अवकाश म्हणतात आणि हे नेहमी इंग्रजी अक्षर एसने दाखवलं जातं. चला उदाहरण बघूया, म्हणजे लगेच कळेल. समजा एक नाणं फेकलं, काय काय येऊ शकतं? एकतर छापा म्हणजे हेड एच किंवा काटा म्हणजे टेल टी. म्हणून त्याचा नमुना अवकाश एस झाला एच कॉमा टी.
मग यात एकूण घटक किती झाले? दोन. म्हणून आपण लिहितो एन ऑफ एस बरोबर दोन. बरं, आता विचार करा, जर दोन नाणी एकाच वेळी फेकली तर काय काय शक्यता आहेत? एकतर दोन्हीवर छापा एच एच, किंवा पहिल्यावर छापा दुसऱ्यावर काटा एच टी, किंवा पहिल्यावर काटा दुसऱ्यावर छापा टी एच, किंवा दोन्हीवर काटा टी टी. म्हणजे इथे एकूण घटक झाले चार, म्हणून एन ऑफ एस बरोबर चार. सोपं आहे ना? आता पुढचा शब्द आहे घटना. घटना म्हणजे काय? तर नमुना अवकाशापैकी आपल्याला अपेक्षित असलेला निकाल, म्हणजे आपल्याला काय हवं आहे ती झाली आपली घटना. समजा आपण एक फासा टाकला आणि आपल्याला फक्त विषम संख्या मिळायला हवी आहे, तर ही विषम संख्या मिळणे ही झाली आपली घटना. घटना आपण सहसा ए बी सी अशा मोठ्या अक्षरांनी दाखवतो. ओके, तर आत्तापर्यंत आपण सगळे महत्त्वाचे शब्द शिकलो. आता आपण येतो या प्रकरणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, आणि तो म्हणजे कोणत्याही घटनेची संभाव्यता काढण्याचं सूत्र. हे एकच सूत्र पूर्ण प्रकरणभर आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे हे नीट लक्षात ठेवा. कोणत्याही ए या घटनेची संभाव्यता म्हणजेच पी ऑफ ए काढण्यासाठी सूत्र आहे, आपल्याला जे हवं आहे त्या अनुकूल निकालांची संख्या भागिले एकूण शक्य निकालांची संख्या, म्हणजेच पी ऑफ ए बरोबर एन ऑफ ए भागिले एन ऑफ एस. कोणतंही गणित सोडवण्यासाठी फक्त या तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. पायरी एक, सर्वात आधी एकूण किती शक्यता आहेत ते शोधा, म्हणजे एन ऑफ एस काढा. पायरी दोन, मग आपल्याला जे हवंय म्हणजे आपली घटना, तिच्यासाठी किती शक्यता आहेत ते मोजा, म्हणजे एन ऑफ ए काढा. आणि शेवटची पायरी तीन, फक्त एन ऑफ एला एन ऑफ एसने भागा. झालं, तुम्हाला उत्तर मिळालं. चला, नुसतं बोलून काय होणार, आता हे सूत्र आणि या पायऱ्या वापरून काही महत्वाची उदाहरणं सोडवून बघूया, म्हणजे विषय एकदम पक्का होईल. आपलं पहिलं उदाहरण आहे, एक फासा टाकला असता त्याच्या वरच्या पृष्ठभागावर चारपेक्षा मोठी संख्या मिळण्याची संभाव्यता किती? चला, आपल्या तीन पायऱ्या वापरूया. पायरी एक, एक फासा टाकला की काय काय येऊ शकतं? एक, दोन, तीन, चार, पाच किंवा सहा, म्हणजे आपला नमुना अवकाश एस झाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मग एन ऑफ एस किती झालं? बरोबर सहा. पायरी दोन, आपल्याला काय हवंय? चारपेक्षा मोठी संख्या. याला आपण घटना ए म्हणूया. मग ए मध्ये काय येईल? पाच आणि सहा, म्हणजे एन ऑफ ए झालं दोन. आता तिसरी पायरी, सूत्र वापरूया, P of A is equal to N of A भागिले एन ऑफ एस, म्हणजेच दोन भागिले सहा. याला सोपं रूप दिलं की उत्तर येतं एक तृतीयांश. किती सोपं आहे बघा. आता थोडंसं पुढचं उदाहरण बघूया, जे परीक्षेत नेहमी विचारलं जातं. दोन फासे एकाच वेळी टाकले तर दोन्ही फाशांवरच्या अंकांची बेरीज आठ असण्याची संभाव्यता किती?
जेव्हा दोन फासे टाकले जातात तेव्हा एकूण किती शक्यता असतात? पहिल्या फाशावर सहा आणि दुसऱ्यावर सहा, म्हणजे सहा गुणिले सहा, एकूण छत्तीस शक्यता तयार होतात. ह्या तक्त्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या जोड्या दिसतात. म्हणून ह्या गणितासाठी आपलं एन ऑफ एस झालं छत्तीस. आता आपल्याला काय हवंय? दोन्ही अंकांची बेरीज आठ हवी आहे. चला, तक्त्यामधनं अशा जोड्या शोधूया. त्या आहेत दोन कॉमा सहा, तीन कॉमा पाच, चार कॉमा चार, पाच कॉमा तीन आणि सहा कॉमा दोन. एकूण किती जोड्या झाल्या? मोजा बघू. बरोबर, पाच. म्हणून एन ऑफ ए बरोबर पाच. आता आपलं सूत्र पी ऑफ ए बरोबर एन ऑफ ए भागिले एन ऑफ एस, म्हणजेच पाच भागिले छत्तीस. हेच आपलं अंतिम उत्तर आहे. गणितं तर आपण सोडवली, पण परीक्षेत चांगले मार्क मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला रिकाम्या जागा किंवा एका मार्काच्या प्रश्नांसाठी नक्कीच उपयोगी पडतील. हे मुद्दे कायम लक्षात ठेवा. पहिलं, कोणत्याही घटनेची संभाव्यता नेहमी शून्य आणि एक यांच्यामध्येच असते. तुमचं उत्तर कधीच एकपेक्षा मोठं किंवा ऋण नेगेटिव्ह येणार नाही. दुसरं, जी घटना कधीच घडू शकत नाही तिची संभाव्यता शून्य असते. तिसरं, जी घटना शंभर टक्के घडणारच आहे तिची संभाव्यता एक असते. आणि चौथा, एखादी घटना घडण्याची आणि न घडण्याची संभाव्यता यांची बेरीज नेहमी एक असते. आणि हो, हे फक्त परीक्षेपुरतं नाहीये हं. संभाव्यतेचा वापर खेळ, हवामानाचा अंदाज, मेडिकल सायन्स, शेअर मार्केट अशा अनेक खऱ्या आयुष्यातल्या गोष्टींमध्ये केला जातो. त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर आतापर्यंत आपण बरंच काही शिकलो. चला, एक पटकन उजळणी करूया आणि मग तुमच्या सरावासाठी काही प्रश्न पाहूया. आता स्क्रीनवर दिसणारे हे तीन प्रश्न तुमच्यासाठी आहेत. ही गणितं परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. मी तर म्हणेन की व्हिडिओ इथेच थांबवा आणि प्रामाणिकपणे ही गणितं स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा जमतंय का. यामुळे तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, बघितल्यात? संभाव्यता खरंच किती सोपा आणि गुण मिळवून देणारा विषय आहे. फक्त तीन पायऱ्या आणि एक सूत्र लक्षात ठेवलं की या प्रकरणात पैकीच्या पैकी गुण मिळवणं अजिबात अवघड नाही. फक्त सराव करत राहा. तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.